नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा नवनवीन विषयांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत या वर्षीच्या म्हणजे दोन हजार चोवीस मधल्या रक्षाबंधनाच्या दिवसाची माहिती आणि या दिवशीचा मुहूर्त कालावधी. यावर्षी हा रक्षाबंधनाचा दिवस आलेला आहे जो असणारे अत्यंत महत्त्वपूर्ण, कारण चार चार शुभयोग या दिवशी जुळून आलेले आहेत अगदी नव्वद वर्षानंतर. वैदिक दिनदर्शिकेनुसार आणि ज्योतिष मुहूर्तशास्त्रानुसार रक्षाबंधनाच्या या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रवीचा शुभयोग, शोभन योग आणि श्रवण नक्षत्र यांचा अत्यंत संयोग शुभ रीतीने जुळून आलेला आहे. हे स्वतःच अत्यंत खास आहे या मुहूर्तशास्त्रानुसार. त्यामुळे हा दिवस अतिशय शुभ आहेच, परंतु चार योग या दिवसाला अजून महत्त्वपूर्ण बनवत आहेत. सनातन हिंदू धर्मामध्ये रक्षाबंधनाला विशेष महत्त्व दिलेलं आहे. भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचा हा उत्सव आणि हा सण आहे. यामध्ये बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि रक्षणाचं वचन मागते. यावेळी भाऊ बहिणींच्या पवित्र नात्याचा हा दिवस समजला जातो. यंदाचा रक्षाबंधनाचा दिवस आलेला आहे सोमवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर सोमवारी पौर्णिमा पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होत आहे आणि समाप्ती रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे. म्हणजेच सोमवार हा संपूर्ण दिवस पौर्णिमा या तिथीचा असणार आहे. मुहूर्तशास्त्रानुसार या दिवशी सकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपासून दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत भद्रा काल असणार आहे, म्हणजे जवळजवळ आठ तासांसाठी. या भद्र काळामध्ये राखी बांधणं हे शास्त्रानुसार काहीसं अशुभ समजलं जातं. त्यामुळे दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांनंतर भावाच्या मनगटावर हे रक्षासूत्र, रक्षाबंधन, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त असणार आहे. यानुसार रक्षाबंधनाचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तो दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपासून रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत. मंडळी, असा होता आजचा हा थोडक्यात पण अत्यंत महत्त्वाचा विषय. कसा वाटला अवश्य कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि काही महत्त्वाचे श्रावण महिन्याचे व्रतवैकल्याचे व्हिडिओंचे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहे, ते व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. तसेच दर महिन्याला आपल्या या चॅनलमध्ये प्रकाशित होणारे मासिक राशी भविष्य याचे बारा स्वतंत्र व्हिडिओ असतात, ते सुद्धा अवश्य पाहायला विसरू नका. या सगळ्यांबद्दलची काही महत्त्वाची लिंकसुद्धा आत्ता व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, ते सुद्धा आवर्जून पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू किंवा आपल्या कुंडलीचं सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल, अर्थात हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आम्हाला जोडून घेऊ शकता. तर मंडळी, त्यासाठी माहिती घेण्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. नंबर आहे nine eight nine two one five six one six three. तर मंडळी, हा थोडक्यातला विषय पण अत्यंत महत्त्वाचा, त्यामुळे आपल्यासमोर सादर केला. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय पाठवा, कारण ह्या मुहूर्ताबद्दलच्या बऱ्याच गैरसमजुतीसुद्धा असतात, तर त्या राहायला नको. तर मंडळी, कळावे लोभ असावा. धन्यवाद.